आनंद प्राप्त होतो. ज्यावेळी आपला संघ हरतो त्यावेळी कोट्यावधी खेळाडू त्या ठिकाणी कुठेतरी दुःखाच्या छायेमध्ये जातात. आणि जिथं क्रिकेट हा खेळ फक्त खेळ राहिला नाही तर तुम्हा आम्हा सर्वांचा लाडका खेळ बनून गेला आहे. त्या खेळाची स्पर्धा आपण पाहतोय. इथे व्हाईट +1 अशा दोन धावा या ठिकाणी भेटलेल्या आहेत. आताच्या दोन धावा व्हाईट +1 पंच बरोबर ना, दोन धावा या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि या दोन धावेनंतर टीमची धावसंख्या धावफलकावरती आलेली आपण पाहतोय. ते निश्चितच या ठिकाणी गेले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय, दुसरी धाव देखील कंप्लीट, तिसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का? आणि तिसरी धाव देखील कंप्लीट झाली. अगदी गली क्रिकेट, खराब क्रिकेट आपल्याला पाहायला भेटतंय. खरं तर जिथे विकेट होता, जिथे झेल होती, तिथे हे तीन तीन धावा आपल्याला पाहायला भेटतंय. म्हणजे लगान क्रिकेट सारखं दृश्य इथे आपल्याला पाहायला भेटलेलं आहे. आप्पा यांच्या मार्फत तुम्ही पाहताय अगदी झेल सुटले आणि तीन धावा. आणि मला वाटते मंगेशजी धनावडे जे आहेत या टीमचे फिल्डिंग कोच बरोबर मालक आहेत. आणि मला वाटते तुम्ही जरा कोंबड्या पोलिटर त्या कमी पकडायला दिलात, त्यामुळेच कुठेतरी हे झालेत. आप्पा पण असलेत. चला जाऊया मैदानामध्ये. षटक क्रमांक पहिला चालू असताना पहिल्या बॉलवरती व्हाईट +1 आणि तदनंतर आताच्या तीन धावफलकावरती पहिला बॉल खूप चांगला हाताळला होता, परंतु त्या डॉट बॉलवरती आलेल्या तीन धावा. षटकामधला दरम्यानचा पुढचा बॉल इथे बिग हिट राज सायकरच्या बॅटमधून बल्ला बोला, चेंडू सीमा रेषा पार छेडान. इथे या 6 धावेनंतर तुम्ही टीमची धावसंख्या पाहताय. अगदी काय धावसंख्या 11 या आकड्यावरती धावफलक आलेला आहे. पहिलं षटक प्रगतीपथावर असताना पहिल्या बॉलवरती व्हाईट +1, दुसऱ्या बॉलवरती तुम्ही पाहताय अगदी पहिला बॉल जो रिपीट, दुसरा बॉल जो रिपीट पहिला बॉलसाठी केला त्यावरती 3 धावा. आणि आता कॅच सुटल्यानंतर तुम्ही पाहताय राज सायकरच्या बॅटमधून आलेला क्रॅकिंग स्ट्रोक षटकार छेरान. या 6 धावेनंतर तुम्ही टीमची धावसंख्या जर पाहिली अगदी 11 या आकड्यावरती आलेले आहे. या षटकामधला दरम्यानचा पुढचा बॉल गोलंदाज पुन्हा एकदा निघतील विशाल. इथे हा फटका फसला, इथे क्षेत्ररक्षक चेंडू खाली जातील, नो मॅन्स लँड मध्ये चेंडू पडलेला आहे. एक धाव कंप्लीट केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि इथे पाहता पाहता 2 धावा कंप्लीट केलेल्या आहेत. या 2 धावेनंतर टीमची धावसंख्या धावफलकावरती जर तुम्ही पाहिली तर अगदी येऊन पोचले 13 ह्या आकड्यावरती. आजचा दिवस एकीकडे न्यूझीलंड विरुद्ध भारत, न्यूझीलंड विरुद्ध टीमच्या निश्चितच पाहिले राज सायकर ठरत होता आणि राज सायकर देखील आता बाद झालेला आहे. आणि इथे आलेल्या विकेट नंतर तुम्ही पाहताय 2 विकेट सलग घेतलेले आहेत गोलंदाज विशालने आणि मंगेशजी धनावडे यांच्या देखील आता चेहऱ्यावरती स्मित हास्य आलंय. 13 या आकड्यावरती अशुभ आकडा मानला जातो 13 भारतीय क्रिकेटसाठी. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी या 13 वरती सलग 2 विकेट अगदी तंबूच्या आश्रयाला गेलेले आहेत. इथे हॅट्रिकसाठी हा चेंडू असेल आणि दरम्यानचा या षटकामधले आतापर्यंत चेंडू किती झालेत? चेंडू झाले 4. आणि तुम्ही पाहता अनिकेत आलेले आहेत, राज सायकर यांचे बंधू आता अनिकेत सायकर अर्थात सोन्या गो फलंदाजीसाठी आलेले आहेत.
खरं तर काय विजय बॉलिंग केलीस. सुरुवातीचे 4 बॉल वाईट गेले, कुठे ते 5 बॉल वाईट गेले, निराश झाला होता, परंतु त्यांनी जी बॅटिंग केली तर धावचीतची संधी आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता एक क्विक सिंगल केलंय. पहा इथे ॲग्रेसिव्हपणा दाखवण्यात येतोय. आणि हे तुम्ही पाहताय, खरं तर या खेळाडूची जर मी गोलंदाजी पाहिली ना तर मला अगदी हरभजन सिंग श्रीशांतचीच आठवण येते. नशीब गावातल्या गावात प्रीमियर लीग आहे, बाहेरची जर मॅच असती, बाहेरची जर टीम असती तर मला वाटतं स्टंप उचलून आपटून तोडून मोडून टाकले असते. आमचे पंच मागाशी घाबरले ना थोडेसे, म्हणले हे काय आहे, हे कुछ नाही, विशाल का जलवा आहे. षटकामधला दरम्यानचा पुढचा बॉल, विशाल निघालेत. विशाल इथे चांगला फटका खेळला, क्षेत्ररक्षण चांगलं, परंतु क्विक सिंगल इथे घेतले, डायरेक्ट हिट झालेले आहे. षटकाची इथे होईल समाप्ती. षटक क्रमांक संपलंय पहिलं आणि पहिल्या षटकाचा खेळ संपल्यानंतर टीमची धावसंख्या धावफलकावरती 17-15 या आकड्यावरती, 2 गड्यांच्या नुकसानीवरती, 2 गडी बाद झालेत ना, एका गड्याच्या नुकसानीवरती.
15. दोन नाही, एकच एकच.
शेवटच्या 12 बॉलचा खेळ वर तुम्ही टीमचा सुनील नारायण म्हणून ज्याची ओळख आहे तो निश्चितच या ठिकाणी दत्ता सायकर आले, अर्थात दत्ता पावले. बरोबर ना,
बरोबर बरोबर. पावले.
खरं तर दत्ताचा जर विचार केला प्रत्येक बॉलवरती तो मंत्र म्हणतो. म्हणजे हार्दिक पांड्या माहिती ना, पाकिस्तान विरुद्ध एकदा हातावरती फुकला आणि नंतर बॉल टाकला, विकेट पडला रिझवानचा. त्याच प्रकारचा गोलंदाज आहे, फक्त याचा मंत्र जरा वेगळा आहे. आता तो मंत्र मी विचारण्याचा वारंवार प्रयत्न केला, परंतु दत्ताने कधी तो मंत्र सांगितला. आता फिल्डिंग लावत नाही तो, तो मंत्र म्हणतोय, फक्त ते ॲक्शन करतोय फिल्डिंग लावायची. मैदानामध्ये षटक क्रमांक दुसरा त्यांच्यासाठी दत्ता आलेले आहेत. दत्ता पावले, विजय पावलेचे छोटे बंधू.
विकेट गेला.
षटकामधला दरम्यानचा पुढचा बॉल दत्ता सायकर उर्फ दत्ता पावले पाहायचे. इथे पहिलाच बॉल मी बोललो होतो, हा गोलंदाज खेळाडूच्या मानसिकतेशी खेळतो. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल ज्यावेळी T20चे फायनल होती, T20 world कपची फायनल होती, आपण हारणार होतो साऊथ आफ्रिकेविरुद्ध, परंतु ऋषभ पंतने एक जादू केली, जरा इंजरीचा गोळा पाहायला येतो असं जरा क्रॅम्पिंगचं नाटक केलं, रोहित शर्माने इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं, त्याच प्रकारचा दत्ता करतो. ज्यावेळी स्पीड वाढत असते ना धावसंख्येची त्यावेळी थांबतो, काहीतरी फिल्डिंग लावायचे नाटक करतो, गेम स्लो करतो. इथे बॉल मात्र थांबणार नाही, क्षेत्ररक्षक बघा इथे झेल घेऊन ते गेलेत.
फोर आहे वाटतं.
कौतुक करेल कारण मनापासून त्यांनी आयोजन केलेलं आहे. इथे झेलची संधी आहे, इथे झेलची संधी असताना अगदी नोमॅन्स लँडमध्ये चेंडू पडला, 2 बाउन्स पकडलाय, फेकलाय, तोपर्यंत 2 धावा इथे कंप्लीट केलेल्या आहेत. आणि या 2 धावेनंतर टीमची धावसंख्या 23 आकड्यावरती धावफलक आलेला आपल्याला निश्चितच पाहायला भेटतंय. 23 धावा धावफलकावरती आहे.
3 बॉल.
3 चेंडूचा खेळ संपलाय. षटकामधला दरम्यानचा पुढचा बॉल, इथे फटका केला, स्टेप आउट होऊन ते झेल सुटले. पहा अगदी सोन्याचा गोवा धरती मातेला अर्पण केलेला आहे. मला वाटतंय मंगेशजी तुम्ही जरा आपल्या प्रत्येक खेळाडूची यो टेस्ट घ्या, नाही तर बघा रात्रभर कोणाशी चॅटिंग केली त्यांनी. हा रात्रभर केलेल्या चॅटिंगचा हे नमुना आहे.
संध्याकाळी पार्टी, जिंकली तर संध्याकाळी पार्टी.
का तो श्रीकांत अप्पा यांनी अगोदर सोडली, आता रात्रभर कोणाशी चॅटिंग करत होते त्यांचं त्यांनाच माहिती.
लग्न झाले.
इथे पुन्हा एकदा चांगला फटका खेळला, बेटक फटका, फिल्डर डाऊन the ball. इथे काय होत आहे, अजून एक झेल सुटली आहे. खर तर ही झेल झाली असती दिगंबरकडून सुटली, परंतु विशालला संधी होती, परंतु दोघं जण एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहत बसलेत आणि इथं तर मोये मोये झालंय मैदानामध्ये. पहा काय झालंय. इथं आलेल्या धावा, या धावेनंतर टीमची धावसंख्या 5 आताच्या 2 की 1 रन, 3 रन या ठिकाणी आताचे 3 रन आहेत. या 3 रन नंतर टीमची धावसंख्या धावफलकावरती 28 या आकड्यावरती धावफलक आलेला आहे.
28.
28 धावांवरती धावफलक. या षटकामधला दरम्यानचा पुढचा बॉल, गोलंदाज देखील सज्ज आता झालेत. प्रत्येक प्रेक्षक या ठिकाणी या मॅचचा आनंद घेतो. एकीकडे भारत न्यूझीलंड त्यांनी हॉटस्टारवरती लावले, दुसरीकडे ही मॅच म्हणजे अगदी रसगुल्ला आणि गुलाबजाम दोन्ही पदार्थ एकत्र खात असताना प्रेक्षक. इथे पहा चेंडू सोडला आहे आणि तदनंतर मात्र पंचांनी सांगितलंय हा व्हाईट बॉल आहे. या व्हाईट बॉल नंतर टीमची धावसंख्या धावफलकावरती 29 या आकड्यावरती धावफलक आले. या षटकामधले अजूनही काही चेंडू शिल्लक आहेत. 18 बॉलचे सामने आपण या ठिकाणी पाहतोय. षटकामधला दरम्यानचा पुढचा बॉल, इथे हा चेंडू फटकवण्याचा प्रयत्न फसलेला आहे. षटक या ठिकाणी तुम्ही पाहताय अगदी संपलंय.
संपलंय.
दुसरं आता शेवटच्या 6 बॉलचा खेळ मैदानामध्ये बाकी, 29 वरती धावफलक येऊन पोहोचलेला आहे.
12 बॉल 29.
शेवटचे 6 बॉल आता बाकी आहेत. 12 बॉल 29 धावा मैदानामध्ये धावफलकावरती लागलेल्या आपल्याला पाहायला भेटत आहेत. या स्पर्धेमध्ये तुम्ही जर पाहिलं तर आतापर्यंत 10 मॅचेस झालेत, अजूनही 3 मॅचेस होणं बाकी आहे. यानंतर तुम्ही जर पाहिलं यानंतर देखील खूप चांगले खेळाडू
ते हळू.
आपसात लढणार आहेत किंवा खेळणार आहेत.
ते बुवाला का
नवीन खेळाडू या ठिकाणी गोलंदाजी एंडवरती तुम्ही पाहताय अगदी संदीप आलेले आहेत. संदीप आपल्या टीमसाठी काय करतील ते पाहायचं आहे.
पुढच्या
शेवटचं षटक संदीप यांचं, अनुभवी खेळाडू आहेत. संदीप यांच्या पहिल्याच बॉलवरती फटका फसलाय आणि झेल सुटले. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील कंप्लीट केलेली आहे. म्हणजे खरं तर मला वाटतं बॅटिंग करणाऱ्या टीमने काय रणनीती केले, फक्त कॅचा उडवायच्या आणि 2 रन पळायचे आणि ते आतापर्यंत त्यांचं सक्सेस झालेलं आहे. नक्की राज सावेकर तुम्ही देव पाण्यामध्ये ठेवलेत की काय काय केले तुम्ही? चला जाऊयात मैदानामध्ये. या षटकामधला दरम्यानचा पुढचा बॉल, टीमची धावसंख्या धावफलकावरती 29 31 या आकड्यावरती आले.
31. 29 बॉल.
इथं पुन्हा एकदा कॅच उडले आणि इथे फिल्डिंगचा प्रयत्न होता परंतु चौकार गेलाय. इथे 4 रन आलेले आहेत. या 4 नंतर टीमची धावसंख्या 35 या आकड्यावरती आले. 35 रन्स या 35 आकड्यावरती धावफलक आलेला आपल्याला पाहायला भेटतोय. षटकातले अजूनही काही चेंडू शिल्लक आहेत. पण पहिली जर झेल पकडली असती तर आताची ही चौकाराची धावसंख्या आलीच नसती, परंतु पहिले झेल सुटली तिथे 2 रन पाहिले आणि तदनंतर मात्र आता चौकार अर्थात 4 रन बनवलेले आहेत. षटकामधला दरम्यानचा पुढचा बॉल
शुभम साळेकर पाटील यांचं सत्कार.
वाईट.
शुभम साळेकर पाटील यांचा या ठिकाणी शुभ सन्मान आपण प्रीमियर लीगच्या वतीने करत आहोत. त्यांना विनंती आपल्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. हा बॉल या ठिकाणी वाईड हाताळलेला आहे. अतिरिक्त स्वरूपाची एक धाव आणि 36 धावा धावफलकावरती आलेल्या आहेत. षटकामधला दरम्यानचा पुढचा बॉल, इथे हा फटका तुम्ही पाहताय फसलाय, त्यावरती एकच धाव येते आणि एका धावेनंतर टीमची धावसंख्या धावफलकावरती 37 या आकड्यावरती धावफलक आलंय. 3 चेंडूंचा खेळ संपलाय, 37 धावा धावफलकावरती. पंच आताचे किती रन आहे वाईटची? ओके, इथे आमच्या स्कोररने आम्हाला पुन्हा विचारायला लावलं की नक्की वाईटचीच आहे का फक्त.
कुठं ठेवले ते?
इथे हा चेंडू चांगला फटका खेळला, त्यावरती एक धाव कंप्लीट केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि इथे आलेली एक धाव दुसऱ्या धावेचा प्रयत्न देखील कंप्लीट होतोय. 2 धावा आता कंप्लीट केलेल्या आहेत आणि या 2 धावेनंतर टीमची धावसंख्या धावफलकावरती जर पाहिली तर 40 या आकड्यावरती धावफलक आता आलेला आहे.
लास्टचा चेंडू आहे.
शेवटचा बॉल, तिसऱ्या षटकामधला अंतिम चेंडू.
नाही नाही नाही,
तुलाही माहिती.
दोन बाकी.
दोन बाकी, शेवटचा ना.
इथे हा फटका फसलेला आहे, पुन्हा एकदा झेलची संधी आणि ते बरोबर आहे, पुन्हा 2 धावा. या 2 धावेनंतर तुम्ही पाहता अगदी 42 धावांवरती लास्ट एक बॉल बाकी आहे, 5 चेंडूंचा केस संपलाय. 42 धावा धावफलकावरती, अंतिम एक बॉल जो बाकी आहे तो शेवटचा बॉल घेऊन या ठिकाणी गोलंदाज पुन्हा एकदा निघतील.
18 बॉल 42 मारायचा तो.
शेवटचा एक बॉल,
हा.
शेवटच्या बॉलवरती काय? येस, षटकार आहे, षटकार. दिगंबर सर, षटकार आहे, षटकार आहे, षटकार आहे. तुम्ही काय झालं, कॅच पकडली पण तू षटकारामध्ये पकडली.
षटका.
दिगंबर,
48, 48.
48 धावा धावफलकावरती लागलेत, आता 49 धावा बनवायच्या आहेत. खरं तर आमचं सर्वांचं लक्ष त्या झेलकडेच होतं, परंतु तुमचा पाय षटकारामध्ये होता. मी विचार केला ना की हे काय करतात, झेल तुम्ही चांगली पकडली परंतु ते षटकारामध्ये पकडले. या षटकानंतर टीमची धावसंख्या किती झाली?
48 झाले, 49ला.
48 झाली. आता 49 बनवायच्या आहेत. 18 बॉलमध्ये 49 धावा आता बनवायच्या आहेत. अंपायरला जर आयोजक कमिटी पाणी नेऊन द्या, खरं तर त्यांचं खूप.
आज चालू करा. 48 धावा झालेल्या आहेत, 49 धावा या ठिकाणी बनवायच्या आहेत.
पुंडलिक बॉलर आणि बॅट्समन विशाल.
विशाल स्ट्राईक वरती आहेत, फटकवण्याचा प्रयत्न विशाल यांचा पहिलाच बॉल अगदी फसलाय, तिथे कुठल्याही प्रकारची धाव नाहीये, डेलिबरेट त्या ठिकाणी होते, धाव नाहीये. पहिल्या बॉलवरती कुठल्याच प्रकारची धाव नाहीये. पहिला बॉल या ठिकाणी तुम्ही पाहता अगदी डॉट बॉल होईल. 17 बॉलमध्ये 48 धावसंख्या होऊ शकतात. इथे कुणाला तरी आता गदाधारी भीम बनावं लागेल, इथे कुणाला तरी षटकार चौकार आता मारावे लागतील.
आम्हाला चान्स आहे का नाही?
आहे की
दोन चान्स आहे ना?
आता प्रार्थना करा, ही हिरवीवाली हरली पाहिजे, ही हिरवीवाली हरली पाहिजे तर तुम्हाला.
असं आहे का?
चांगला फटका खेळलाय, पॉवरफुल स्ट्रोक, क्षेत्ररक्षक आहेत परंतु अगदी अर्धा डझन धावा चरण.
मार आ गेला हरवा यांना.
43 धावा आता 16 बॉल मध्ये.
16 नाही 17. आउट झाला कोण?
डॉट झाला अगोदर, पहिला बॉल डॉट झाला, लक्ष कुठे?
काय बोलता बॅट?
पहिला बॉल डॉट, दुसऱ्या बॉलवरती तुम्ही पाहताय अगदी षटकार, तिसऱ्या बॉलवरती चांगला फटका खेळला, बॅकफूट लावून पंच केला, पॉवर प्लेचा षटकाचा उपयोग केला जाईल का? एक धाव कंप्लीट आणि दुसऱ्या धावेचा प्रयत्न देखील इथे सफलरित्या पूर्ण झालेला आहे.
नाही.
खरं तर इथे 3 विकेट गेल्यानंतर चौथ्या विकेटसाठी आता भारताने रिव्ह्यू घेतलेला आहे LBW साठी. हा चेंडू या ठिकाणी तुम्ही पाहता अगदी व्हाईट बॉल पंचांनी घोषित केलेला आहे. रवींद्र जडेजा यांचा चेंडू होता आणि स्ट्राईक वरती जे फलंदाज होते फिलिप्स मला वाटतंय, आणि LBW ची अपील आता केली आहे. तो सगळा जो निर्णय आहे तो आता पेंडिंगला आहे, परंतु ते मैदानामध्ये पहा आता टाकलेला बॉल हा व्हाईट बॉल आहे. 9 धावांवरती आता MD 11 team आलेला आहे. इथे हा बॉल चांगला हाताळला आहे. एकीकडे तुम्ही पाहता MD 11 टीमला बनवायच्यात 49 धावा आणि इथे तुम्ही पाहताय अगदी जो भारताने रिव्ह्यू घेतला होता तो फेल गेलाय. लेतेमा जो फलंदाज आहे 26 चेंडूंमध्ये 14 धावसंख्येवरती घेतो न्यूझीलंड टीमसाठी आणि प्रत्येक भारतीय आता त्या खेळाडूच्या आउट होण्याची वाट पाहतोय. हा चेंडू आखूड टप्प्याचा होता, त्यावरती फटका फसलेला आहे, शॉर्ट सिलेक्शन फसले आणि त्यावरती एक सिंगल येते. एका सिंगल नंतर टीमची धावसंख्या MD 11 team आता 10 या आकड्यावरती येऊन पोहोचले. षटकामधला दरम्यानचा पुढचा बॉल, खूप चांगली गोलंदाजी आता गोलंदाजाकडून आपल्याला पाहायला भेटेल. चांगला कमबॅक त्याने केलेला आहे, परंतु स्ट्राईकवरचे फलंदाज विशाल नावासारखे विशाल फलंदाजी करू शकतात, घातक फलंदाज आहेत. अगदी क्रिकेटला साई शरीरयष्टी त्यांची आपल्याला पाहायला भेटते. बिगिट केला जातोय विशालच्या बॅटमधून, अर्धा डझन नाही तर डझनभर धावा या चेंडूला या फटक्याला देण्यात यावी, परंतु इथे फक्त 6 धावा भेटेल. काय फटका खेळला, या फटक्यानंतर टीमची धावसंख्या 16 आकड्यावरती.
ओव्हर संपली.
षटकाची समाप्ती इथे होत आहे. आता 33 धावा बनवायच्या आहेत येणाऱ्या 12 बॉलमध्ये. खरं तर इथे 6 धावा दिलेल्या आहेत, परंतु हा जो फटका होता ना 12 धावा देण्यासारखा फटका इथे बॅट्समन विशालने खेळला आहे. आता 12 बॉल आहे, 33 धावसंख्या.
शरीराप्रमाणे.
खरं तर MD 11 टीमचे जे मंगेशजी धनावडे संघ मालक आहेत त्यांच्याकडून पार्टी आहे संध्याकाळी, परंतु ते अगोदर म्हणले व्हेज, त्यामुळे टीम हारली, नॉन व्हेज म्हणले की टीम जिंकली, असं मैदानामध्ये त्यांचं चालू आहे.
शिवसाहेब रूटकर.
षटकार मारल्यानंतर ते बोलले व्हेज, बोलले फलंदाजाने बॉल डॉट केले, परंतु जेव्हा सांगितलं ना चिकन तंदुरी लॉलीपॉप, नंतर विशालने षटकार खेचलेत. इथे पहा बिगिट करण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न बसलाय आणि एक चांगली गोष्ट आली MD साठी, त्यांचा विशाल बाहुबली सायकर आता स्ट्राईक वरती आलाय.
खाने का थोड़ा प्रोग्राम लगता नहीं. यहाँ थोड़ा सा यॉर्क हो गए थे डैरल मिचेल. विराट कोहली एकदम चुस्त मिड विकेट पे.
हो. ए उत्कर्ष आणि शिवसह्याद्रीचा टॉस घे.
चला उत्कर्ष आणि शिवसह्याद्री या टॉससाठी या. इथे बॅट चेंज, एक सिंगल त्या ठिकाणी येते आणि एका सिंगल नंतर टीमची धावसंख्या 18 या आकड्यावरती आलेली आहे. आता 31 धावांची गरज येणाऱ्या चेंडूमध्ये. चला विनंती गोलंदाज, बीटिंग करू नका, क्विक चेंडू टाकायचे, पटकन चेंडू टाका, फास्ट करा, कारण आपल्याला अजून 3 मॅचेस खेळवायचे आहेत.
फास्ट करा, फास्ट करा, टाइम.
उशीर खूप झालेला आहे आपल्याला आयोजनाला, त्यामुळे हा चेंडू सोडलेला आहे. आता 19 धावांवरती धावफलक, 30 धावांची गरज. MD 11 team जिंकू शकते. 30 धावसंख्या म्हणजे 5 षटकार, येणाऱ्या 10 बॉलमध्ये 5 षटकार ते टोकू शकतात.
15.
छुपी हुई है एलबीडब्ल्यू।
इथे हा बिगिट करण्याचा प्रयत्न, इथे प्रयास देखील फसलेला आहे. चेंडूचा आतापर्यंत विचार केला 3 झालेत, 9 चेंडू आणि 9 चेंडूमध्ये 30, 9 चेंडूमध्ये 5 षटकार. 5 षटकार बोलायला सोपं आहे, परंतु करायला फलंदाजाला खूप मेहनत लागते.
हा.
इथे हा फटका देखील बिगिट करण्याचा प्रयत्न, इथे एक धाव त्यावरती घेतल्या. 29 धावा आता 8 चेंडूंमध्ये.
हा
इथे जर ग्रीन टी शर्ट घातलेली टीम जर जिंकली तर कुठेतरी सुपर 2 मध्ये ती जाऊ शकते. चला विनंती आहे, समोरची टीमचं नाव काय तुमच्या?
काय रे, बरोबर होते. ए
उत्कर्ष 11 टीम या. चला टॉससाठी या.
पहिल्या ओव्हरमध्ये एक रन
पहिला बॉलचं रन नव्हती ती, डेलिबरेट झालेला बॉल डिक्लेअर मध्ये गेला, पण तो बॉल धावून नसते.
मध्ये गेला, पण तो धाव नव्हता. ऍक्शन केलं नाही. हा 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 अरे संकेत होता तो यांना कधी.
इथे फटका चांगला खेळलाय, क्षेत्ररक्षक डाऊन the ball आणि ते कॅच पकडले आहे. आता शेवटचे बॉल मैदानामध्ये 7 आणि 7 बॉल मध्ये 29 धावांची गरज.
अरे अरे, मॅच गेली आता.
सन्माननीय संदीपजी सायकर यांच्या शुभ हस्ते आपण नेक्स्ट मॅचचा टॉस या ठिकाणी उडवूयात. नेक्स्ट मॅच या ठिकाणी टॉस होतोय. पटकन या टॉससाठी, पटकन या. टॉस उडवणारी टीम पटकन या, कारण आपण आता शेवटच्या बॉलवरती आलो तरी अजून आपला नेक्स्ट मॅचचा टॉस नाही झाला. इथे हा चेंडू सुरेख घातलेला आहे, षटकाची समाप्ती होते आणि इथे मॅच जिंकलेली आहे. हार्दिक हार्दिक अभिनंदन.
ओव्हर झाल्यात मॅच काही जिंकवतो.
6 बॉलमध्ये 29 सर. उत्कर्ष संघाने टॉस जिंकलेला आहे. शेवटचे 6 बॉल 30 धावा.
कोण आहे बॉल टाकतोय? अभि साळेकर.
अभिसायकर या ठिकाणी आलेले आहेत गोलंदाजीसाठी. शेवटचे 6 बॉल. पहिला बॉल या ठिकाणी बिगेट करण्याचा प्रयत्न होता, क्षेत्ररक्षक डाऊन the ball, क्षेत्ररक्षण चांगलं होत आहे आणि आता 5 बॉल मध्ये 5 षटकार.
एकच रन काढला काय?
उत्कर्ष टीमने टॉस जिंकलेला आहे, बॅटिंग करण्याचा निर्णय. कॅच पकडले, what catch, खूप चांगली झेल त्या ठिकाणी यष्टीरक्षकाने पकडले. सर 4 बॉल मध्ये 5 षटकार,
कहा थोड़ा सा अतिरिक्त उछाल दी है।
29 रनची गरज.
आता 3 बॉल बाकी आहेत.
3 बॉल मध्ये 28 धावांची गरज आहे. उत्कर्ष 11 टीमचे कॅप्टन आपले बॅट्समन पाठवायचे शिवसह्याद्री 11. आता हे 3 बॉल झाल्यानंतर आपण लगेच क्षेत्ररक्षण सजवायचे. इथे भारतीय प्रेक्षकांसाठी अजून एक आनंदाची बातमी, चौथा विकेट देखील या ठिकाणी रवींद्र जडेजा यांनी घेतलेला आहे.
बरं झाला.
लेतम हा खेळाडू आता बाद झाला, चौथ्या विकेटचा देखील पतंग. इथे मैदानामध्ये 3 बॉलमध्ये जवळजवळ 28 धावसंख्या. शेवटचा एक बॉल, शेवटचे 2 बॉल आणि 28 धावसंख्या.
नाही, 2 बॉल.
चला शेवटचे 2 बॉल बाकी आहेत. नेक्स्ट टीम शिवसह्याद्री 11, आपण लगेच क्षेत्ररक्षण लावा.
पेनल्टी आहे 5 रनाची.
शेवटचा एक बॉल बाकी आता. हा सामना जवळजवळ जिंकलेला आहे तो GK 11 टीमने. खरं तर GK 11 team पहिली मॅच हारली, दुसरी हारलीच असती, परंतु दुसरी जिंकली आणि तदनंतर मात्र सगळ्या त्यांनी वन साइड जिंकलेल्या आहेत.
Co powered by Canpa Energy.
चला मॅच जिंकलेल्या GK 11 team, हार्दिक हार्दिक अभिनंदन. शिवसह्याद्री 11 टीम या फिल्डिंग लावा.
Man of the match Vikas Navghane.
या.